रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या संकल्पनेतून रिपाई गटनेत्या माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, स्नेहाताई लोंढे, महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनात तब्बल महिनाभरापासून भीम महोत्सवानिमित्त शहरातील विविध भागांमध्ये कार्यक्रमांच्या आयोजनासह लोंढे कुटुंबियातील चिरंजीव परागदादा आणि युग पॅंथर यांच्या वाढदिवसानिमित्त काल बावीस एप्रिल रोजी सायंकाळी लोंढे मार्ग प्रवेशद्वार स्वारबाबा नगर येथील सिद्धार्थ चौकात शिंदेशाही बाणा फेम महागायिका मंजुषा शिंदे तसेच शोमॅन ऑर्केस्ट्रा फेम सुप्रसिद्ध गायक जितू देवरे यांच्या भव्य सांस्कृतिक गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
लय बळ आलं माझ्या गबाळा पोरात. कुणामुळं? बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. बाबासाहेबामुळं
आजच्या पिढीचे हे पॅन्थर, युग पॅन्थर आणि पराग दादा. नव्या पिढीसाठी आहे सज्ज पराग दादा. नव्या पिढीसाठी आहे सज्ज पराग दादा. अरे युग आहे पॅन्थरचा, हाच त्यांचा वादा. अरे युग आहे पॅन्थरचा, हाच त्यांचा वादा. अमोल कार्य पुढे ते नेतील, कार्य करतील खास. अमोल कार्य पुढे ते नेतील, कार्य करतील खास. अरे नाशिकचे बॉस आहे, नाशिकचे बॉस, नाशिकचे बॉस आहे, नाशिकचे बॉस, नाशिकचे बॉस आहे, नाशिकचे बॉस. नाही केलं भलवमा, त्या दिल्लीचं दालन फुलवमा.
आमचं करून गेली भलर घटना भीमाची पावर. आंखों में अपने कभी नमी न लाना, माना के जिंदगी के राहों में कांटे बिछे जरूर होंगे, लेकिन हम हाथ रख देंगे, आप आगे निकल जाना. असे आले किती गेले किती, आले तुला शंभर, गिफ्ट आले तुला शंभर. पण सगळ्यात भारी, पण सगळ्यात भारी, पण सगळ्यात भारी युग बाळाचा बर्थडेच एक नंबर. सगळ्यात भारी युग बाळाचा.
बड्डेच एक नंबर, बड्डेच एक नंबर बाळाचा बड्डेच एक नंबर, बड्डेच एक नंबर बाळाचा बड्डेच एक नंबर.
भीम महोत्सवातील या अभिष्टचिंतन सोहळ्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह जादूच्या प्रयोगांनी लहानग्या बालगोपालांचे चांगलेच मनोरंजन केले.
पण सगळ्यात भारी, पण सगळ्यात भारी युग बाळाचा बड्डेच एक नंबर. पण सगळ्यात भारी युग बाळाचा बड्डेच एक नंबर. बड्डेच एक नंबर बाळाचा बड्डेच एक नंबर. बड्डेच एक नंबर बाळाचा बड्डेच एक नंबर. असे आले किती गेले गिफ्ट आली तुला शंभर, गिफ्ट आली तुला शंभर. पण सगळ्यात भारी युग बाळाचा बड्डेच एक नंबर. सगळ्यात भारी युग बाळाचा बड्डेच एक नंबर.
या अभिष्टचिंतन सोहळ्यात एकीकडे चिरंजीव परागदादा व युग पॅंथर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शहरातील धार्मिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांसह नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार तसेच सर्वच क्षेत्रातील विविध मान्यवरांच्या मोठ्या गर्दीसह प्रभागातील नागरिक, महिला संपूर्ण कुटुंबासह मोठ्या संख्येत उपस्थित होते. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रवीण माळेकर यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या. भदंत सुगत महाथेरो यांनी मंगल मैत्रीतून शुभ आशीर्वाद दिले.
सर्व मित्र परिवार, सर्व जमलेल्यांना मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. चिरंजीव परागदादा व युग यांच्या वाढदिवसाच्या माझ्या माळेकर परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देतो देतो लोंढे साहेबांनी मला बोलावलं, एक शेतकरी मुलाचा सन्मान केला, त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार आहे व या सांगतेला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या आनंदाने, उत्साहाने दरवर्षी आपण सातपूर या परिसरामध्ये आपण गेल्या अनेक वर्षापासून आपण सातत्याने माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या माध्यमातून हा सातपूर भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा आहे की हा जयंती महोत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने तो साजरा होत असतो आणि त्या कार्यक्रमाची सुरुवात आपण तीन एप्रिल पासून आपण करत असतो. त्या दिवशी युवकांचे हृदयस्थान माननीय भूषणभाऊ लोंढे यांचा वाढदिवस असतो आणि त्या दिवसापासून आपण हा या भीम महोत्सवाला आपण सुरुवात करीत असतो. आणि आज आपण या भीम महोत्सवाचा जो शेवट आहे हा शेवट लोंढे परिवारातील आयुष्यमान बौद्ध पालक युग पॅंथर, त्याचप्रमाणे लोंढे परिवारातील दुसरा बौद्ध बालक आयुष्यमान पराग यांचा आपण हा वाढदिवस मोठ्या आनंदाने उत्साहाने आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या जयंती महोत्सवाचा आपण समारोप या ठिकाणी करीत आहोत. तेव्हा लोंढे परिवारातील
रोशन, रोशन प्रिन्स, रोशन प्रिन्स दोघे वरती या. ए रोशन, रोशन वरती आहे, प्रिन्स वरती आहे.
आयुष्यमान बौद्ध बालक योग पॅंथर, त्याचप्रमाणे आयुष्यमान बौद्ध बालक पराग या दोघांनाही त्यांच्या भावी जीवनामध्ये जीवन जगत असताना सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, धन संपत्ती, बल आणि वर्ण प्राप्त हो.
त्या दोघे वरती आहे फटाफट. वरती या दोघे.
तुम्हा सर्वांच्या मनोकामना पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे परिपूर्ण होत अशी उदात्त कामना उपस्थित भिक्खू संघ त्यांच्या प्रती आशीर्वाद रूपाने या ठिकाणी व्यक्त करत आहे. सर्वांनी हात जोडायचे आहे. सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुधम्मानुसंघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. आयु आरोग्य संपत्ती सख संकप्पा चंदोपनरसो यथा अभिवादनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयुवर्णो सुखं बलन्ति. सर्वांनी म्हणायचं आहे साधू साधू. आयुष्यमान बौद्ध बालक योग पॅंथर, त्याचप्रमाणे आयुष्यमान बौद्ध बालक पराग यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत जोरात.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती समिती, सातपूर यात्रोत्सव समिती, नववर्ष स्वागत समितीच्या सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
म्हणजे ताकदीने, हिमतीने आम्हाला ताकद दिली, बळ दिली, त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन. पुनश्च शिवजयंती समिती, त्यामध्ये दीक्षा लोंढेला जयंती महोत्सवाचं कार्याध्यक्ष केलं होतं, त्यांचं अभिनंदन. बारागडा यात्राचा समितीचं अभिनंदन, त्यानंतर मस्जिद समितीचं अभिनंदन, त्याच्यानंतर गुरु शिष्य पौर्णिमेच्या जयंतीचं अभिनंदन आणि या वर्षाचा जयंती महोत्सवाचा अध्यक्ष साईनाथ संजय निकमच्या मनापासून अभिनंदन. आपण सर्व आलात. परत एकदा जाताना विनंती आहे, मस्तीत पण आपण शिस्तीत आपल्या आपल्या घरी जावं, आपल्या लेकराबाळांची काळजी घ्यावी, आपल्या परिवाराची काळजी घ्यावी, अशी ताकद, बळ आणि हिंमत आमच्या बरोबर ठेवा. पुनश्च आपलं मनापासून अभिनंदन, आपलं पण मनापासून अभिनंदन. चावका बाबा, जास्त चावू नको मला. परत एकदा घरी जाताना कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही.
हा कोणाच्या धर्माचा अपमान होणार नाही, कोणाचा मान सन्मान दुखणार नाही, यासाठी पुत्र नातेवाईक.
अभिष्ट चिंतन सोहळ्याचे यशस्वी असे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ खताळे यांनी केले, तर रिपब्लिकन सोशल ग्रुप माथाडी कामगार संघटना P L group Nashik Nanaji Londhe cadre कमिटीसह आदी पदाधिकाऱ्यांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले.